Hotel Jaya Bar and Permit Room, Zenith Waterfall Road, Khopoli. Pro प्रा मनोज अलवा. अचानक प्रकृती बिघडलेल्या मराठा आंदोलकाच्या मदतीला सरसवले शिवसेना नेते राहुल गायकवाड. उपचारासाठी दवाखान्यात दाखल करत आपली बांधिलकी जपणारे राहुल गायकवाड यांचे मराठा आंदोलकांनी मानले आभार. खोपोली प्रतिनिधी मनोज जारंगे पाटील यांच्या आंदोलनासाठी राज्याच्या कान्याकोपऱ्यातून हजारो मराठा बांधव मुंबईत आपल्या गाड्या घेऊन, कोणी रेल्वेने तर कोणी मिळेल ते वाहन पकडून, वारा व मुसळधार पावसाची तमा न बाळगता मुंबई गाठत होते. या मराठा बांधवांना विविध सामाजिक संस्था व मराठा समाजाच्या वतीने मदत होत असतानाच खोपोली शहरातील शिवसेना नेते राहुल गायकवाड आपल्या मराठा बांधवांना मदत करण्यात मागे राहिले नाहीत. बीड भावणवाडी येथील मराठा आंदोलक खोपोली शहरातून मुंबईकडे जात असताना त्यातील सुधाकर जगताप नामक मराठा आंदोलकाची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांना खोपोली नगरपरिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सदरबाब खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा शिंदे गट शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांना समजताच जगताप या मराठा आंदोलकाच्या मदतीला धावून गेले. वरील दवाखान्यात मात्र एकही डॉक्टर नसल्याने राहुल गायकवाड यांनी थोडा पण विलंब न लावता खाजगी दवाखान्यातील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दूरध्वनीवरून संपर्क साधत त्यांना तात्काळ बोलवून घेत मराठा आंदोलक सुधाकर जगताप यांचेवर उपचार करण्यास सांगून आपली बांधिलकी जपली. राहुल गायकवाड यांनी स्वतःच्या खिशाला झळ देत डॉक्टरांना बोलवून वरील आंदोलकावर त्वरित उपचार केल्याने मोठा अनर्थ टळला. देवदूतासारखे मदतीला धावून जाणारे शिवसेना उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांचे मराठा आंदोलकांनी आभार मानले तर खोपोली शहरातील नागरिकांनी कौतुक केले. यापूर्वी झालेल्या मराठा आंदोलनातील आंदोलकांना सुद्धा राहुल गायकवाड यांनी चहा, नाश्ता व पाण्याची मदत केली होती. यापुढेही शहरात कुठेही मराठा आंदोलकांवर काही अडचणी अथवा संकटे आलीच तर मी त्यांच्या मदतीसाठी सदैव ठामपणे उभा राहून मदत करणार असल्याचे राहुल गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.